आकाशवाणी केंद्र. सकाळचे 8:30 वाजलेत. प्रसारित करत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल आणि बिहारच्या दौऱ्यावर. संरक्षण क्षेत्राला बळकटी देण्यासाठी संरक्षण खरेदी नियमावलीला मंजुरी. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांचा आज शपथविधी. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर विजय. भारतीय संघाकडून हा विजय भारतीय सैन्य दलाला समर्पित. आणि महाराष्ट्रासह देशाच्या ईशान्येकडील राज्यांना पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोलकाता इथं संरक्षण दलाच्या संयुक्त कमांडर्स परिषदेला संबोधित करणार आहेत. भारतीय लष्कराच्या पूर्व कमांड मुख्यालय असलेल्या विजयदुर्ग इथं कमांडर्स परिषदेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. ही परिषद 17 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान काल संध्याकाळी कोलकाता इथं पोहोचले. जागतिक स्तरावर सध्या सुरू असलेल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर तांत्रिक प्रगती, सशस्त्र दलांच्या तिन्ही शाखांमधील समन्वय, आधुनिकीकरण आणि इतर पैलूंवर चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पंतप्रधान आज बिहारच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पूर्णिया जिल्ह्यात 36,000 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा शुभारंभ ते करतील. उत्तर बिहारमध्ये नव्याने विकसित झालेल्या विमानतळाचं उद्घाटन आणि राष्ट्रीय मखाना मंडळाचं उद्घाटनही मोदींच्या हस्ते होणार आहे. सेवा आणि सुशासन हा मंत्र जपत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार सर्वसमावेशक प्रगती घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. पर्यावरण आणि जैवविविधतेचं रक्षण करण्यासाठी सरकारने अनेक निर्णय घेतले आहेत. ऐकूया याबाबतचा एक वृत्तांत.
पृथ्वी आपली माता आहे या संस्कारांतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण रक्षणाच्या उद्देशानं देशात अनेक पावलं उचलली जात आहेत.
भारत की धरती पर चीता लौट आए हैं और इन चीतों के साथ ही भारत की प्रकृति प्रेमी चेतना भी पूरी शक्ति से जागृत हो उठी है।
वाघ आणि सिंहांच्या तसंच चित्ता रक्षणासाठी विविध प्रकल्प राबवले जात आहेत. या प्राण्यांचा अधिवास मजबूत करणं, लुप्त होत असलेल्या प्रजातींचं रक्षण करणं यांसाठी प्रयत्न केले जात आहेत. यामुळे आज भारतात वाघांची संख्या जगात सर्वात जास्त आहे. गेल्या दशकात आशियाई सिंहांच्या संख्येत 70% वाढ नोंदवण्यात आली असून त्यांची संख्या 891 एवढी झाली आहे. तर 7 दशकांनंतर चित्त्यांना परदेशातून स्थलांतरित करून आणण्यात आलं आणि त्यांची प्रजाती आता वाढत आहे.
पाणथळ जागांचं संरक्षण, एक पेड माँ के नाम मोहिमेअंतर्गत 142 कोटींहून अधिक वृक्ष लागवड यांसारख्या उपक्रमातून केंद्र सरकार हरित, सुदृढ आणि अधिक सुरक्षित भविष्य घडवण्यासाठी काम करत आहे.
आत्मनिर्भर भारत या संकल्पनेद्वारे संरक्षण क्षेत्राला बळकटी देण्यासाठी संरक्षण खरेदी नियमावलीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काल मंजुरी दिली. यामुळे संरक्षण क्षेत्रासाठी आवश्यक असलेल्या सेवांसाठी खरेदी जलद होईल, प्रक्रिया सोपी झाल्याने देशांतर्गत उद्योग सक्षम होतील, नाविन्यपूर्ण संशोधनाला प्रोत्साहन मिळेल आणि उद्योगांना पाठिंबा मिळेल, असं संरक्षण मंत्रालयाकडून जारी करण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे. सुधारित नियमावली आधुनिक काळातील युद्धांमध्ये सशस्त्र दलांच्या वाढत्या गरजा पूर्ण करेल, असंही यात म्हटलं आहे. यामुळे तीनही दलांसाठी आवश्यक उत्पादनांच्या निर्मितीसाठी जलद निर्णय घेता येतील. संरक्षण सेवा आणि संरक्षण मंत्रालयाअंतर्गत इतर संस्थांकडून वस्तू आणि सेवा खरेदी या नियमावलीद्वारे नियंत्रित केली जाते. देशभरातील गावागावात पोहोचलेल्या दूरदर्शनच्या गौरवशाली प्रवासाची 66 वर्ष आज पूर्ण होत आहेत. 15 सप्टेंबर 1959 रोजी दूरदर्शनच्या माध्यमातून भारतीय प्रसारण युगाची सुरुवात झाली. आज दूरदर्शन भारतातील सर्वात मोठी प्रसारण संस्था आहे, ज्यामध्ये स्टुडिओ आणि ट्रान्समीटर्सचं विस्तृत जाळं आहे. देशभरातील सर्व शहरं आणि प्रादेशिक क्षेत्र तसंच आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांपर्यंत दूरदर्शन पोहोचलं असून आता मोबाईल ॲपच्या माध्यमातूनही दूरदर्शनचे कार्यक्रम पाहणं शक्य झालं आहे. केंद्र सरकारकडून येत्या 22 तारखेपासून वस्तू आणि सेवा कराचे सुधारित दर लागू होणार आहेत. यामुळे आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथी या वैद्यकीय शाखांमधील उत्पादनांच्या किमतीत बदल होणार आहेत. सामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून राबवल्या गेलेल्या या सुधारणांमुळे तीनही शाखांतील औषधांवरील कर 12 टक्क्यांवरून 5% झाला आहे. तर दंत शल्यचिकित्सा आणि पशुवैद्यकीय उपचारांसाठी आवश्यक उपकरणं तसंच वैद्यकीय वापराच्या ऑक्सिजनवरील कर आता 12 टक्क्यांवरून 5% करण्यात आला आहे. या कर कपातीमुळे कमी उत्पन्न गटातल्या कुटुंबांना फायदा होईल. शिवाय औषध आणि वैद्यकीय उपकरण क्षेत्रातील देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत आज महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारणार आहेत. आचार्य देवव्रत यांचं काल अहमदाबादहून मुंबईत आगमन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई सेंट्रल स्थानकावर पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. आज सकाळी 11 वाजता आचार्य देवव्रत महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेणार आहेत. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
कतारची राजधानी दोहा इथं इस्रायलनं केलेल्या हल्ल्यानंतर कतारला पाठिंबा देण्यासाठी अरब इस्लामिक देशांचे नेते आज दोहा इथं बैठक घेणार आहेत. आपत्कालीन शिखर परिषदेची सुरुवात काल या देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीनं झाली. शिखर परिषदेत कतारवरील इस्रायलच्या हल्ल्याशी संबंधित ठरावावर विचारविनिमय केला जाईल, असं कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माजेद अल अन्सार यांनी काल सांगितलं. शिखर परिषदेला उपस्थित राहणाऱ्या नेत्यांमध्ये इराणचे अध्यक्ष मसूद पेझेश्कियान आणि इराकचे पंतप्रधान मोहम्मद शिया अल सुदानी यांचा समावेश असेल. तुर्कीचे अध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगान देखील दोहा इथं असतील, परंतु ते बैठकीत उपस्थित राहतील की नाही याबद्दल अद्याप निश्चित झालेलं नाही. कतारमध्ये इस्रायलने केलेल्या हवाई हल्ल्यानंतर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ काल इस्रायलला पोहोचले आहेत. 2047 पर्यंत 30 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था म्हणून भारत उदयाला येईल, असा पुनरुच्चार वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केला. ते काल दिल्लीत एका खासगी माध्यम संस्थेने आयोजित केलेल्या वार्षिक परिषदेच्या चर्चासत्रात बोलत होते. जीएसटीतील नवीनतम सुधारणांमुळे कर प्रणाली सुलभ झाली असून जीएसटी लागू करणं हे एक मोठं परिवर्तन होतं. त्यामुळे भ्रष्टाचार कमी होईल आणि मध्यस्थांना चाप बसेल. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना देण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, असंही ते म्हणाले. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतील ग्रुप एच्या सामन्यात काल भारताने पाकिस्तान संघावर 7 गडी राखून विजय मिळवला. दुबईमध्ये झालेल्या या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तान संघानं 19 षटकं आणि 3 चेंडूत 127 धावा केल्या. हे लक्ष्य पार करताना अभिषेक शर्मा आणि कर्णधार सूर्यकुमार यादव यांच्या दमदार खेळीच्या जोरावर भारताने 25 चेंडू शिल्लक असतानाच हा विजय मिळवला. हा विजय भारतीय सैन्य दलाला समर्पित करत असून पहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबियांसोबत भारतीय संघ उभा असल्याचं कर्णधार सूर्यकुमार यादव यानं सांगितलं. चीनमधील हांगझाऊ इथं महिला आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतीय महिला हॉकी संघानं काल झालेल्या सामन्यात यजमान चीनविरुद्ध 1-4 असा विजय मिळवला आणि रौप्य पदकावर आपलं नाव कोरत अंतिम फेरी गाठली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय महिला हॉकी संघाचे रौप्य पदक मिळवल्याबद्दल समाजमाध्यमावरील संदेशात अभिनंदन केलं आहे. दृढनिश्चय आणि सांघिक भावना असलेल्या भारतीय महिला हॉकी संघाचा देशाला अभिमान आहे, असंही त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. इंग्लंडमधील लिव्हरपूल इथं सुरू असलेल्या मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत जॅस्मिन लांबोरियाने पॅरिस ऑलिम्पिक रौप्यपदक विजेती पोलंडची जुलिया जेरेमेटाला हरवून फेदरवेट प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. दरम्यान मीनाक्षी हुड्डानं काल 48 किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत कझाकस्तानच्या नाझीम कैजेबेला पराभूत करून सुवर्णपदक जिंकलं.
भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्र आणि ईशान्येकडील राज्यांना पुढील 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, बिहार, पश्चिम बंगालचा काही भाग, सिक्कीम आणि उत्तराखंडमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उद्या विदर्भ, तेलंगणा, उत्तर कर्नाटक, नागालँड, मध्य प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल आणि बिहारच्या दौऱ्यावर. संरक्षण क्षेत्राला बळकटी देण्यासाठी संरक्षण खरेदी नियमावलीला मंजुरी. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांचा आज शपथविधी. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर विजय. भारतीय संघाकडून हा विजय भारतीय सैन्य दलाला समर्पित. आणि महाराष्ट्रासह देशाच्या ईशान्येकडील राज्यांना पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमचा यानंतरचा कार्यक्रम ऐकण्यासाठी जाऊया आमच्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्राकडे.